नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र एक्झाम या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा, मागील वर्षी जे काही पोलीस भरती झाली आहे आणि त्यामध्ये महत्त्वाचे विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहेत त्यातीलच आपण आज पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे जे पंचवीस प्रश्न असणार आहेत आपल्याला हे पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी महत्त्वाचं रिव्हिजन प्रश्न हे ठरणार आहेत, कारण हे जे प्रश्न आहेत हेच प्रश्न आपल्याला मागील जवळपास आठ वर्षामध्ये जास्त प्रमाणामध्ये विचारण्यात आलेले होते. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ जर डाउनलोड करायची असेल तर पहा, मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या लिंकवरती जाऊन आपण जॉईन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ त्या ठिकाणी मोफतपणे दिली जाईल. सोबतच मित्रांनो, महाराष्ट्र एक्झामवरती जर तुम्ही नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत हे पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, दोन हजार तेवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली येथे झालेल्या परेडमध्ये कोणत्या राज्याच्या चित्ररथाला पहिला क्रमांक मिळाला होता? पहा, हा जो प्रश्न आहे हा दोन हजार तेवीसच्या करंट अफेअर्सवरती आहे, पण दोन हजार चोवीसवर देखील असाच प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यापूर्वी आपण हा प्रश्न जाणून घेऊया. तर पहा, दोन हजार तेवीसला प्रजासत्ताक दिन झाला, म्हणजेच सव्वीस जानेवारी. पहा, सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसला दिल्ली या ठिकाणी एक परेड झाली होती, तर त्या ठिकाणी कोणत्या राज्याच्या चित्ररथाला पहिला क्रमांक देण्यात आला होता? तर त्याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर उत्तराखंड राज्याच्या चित्ररथाचा पहिला क्रमांक आलेला होता. ऑप्शन दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, पेशवा हा शब्द कोणत्या परकीय भाषेतून मराठी भाषेमध्ये प्रचलित झालेला आहे? पहा, पेशवा हा जो शब्द आहे हा प्रॉपर मराठी शब्द नाही, तर हा खालीलपैकी अशी कोणती भाषा आहे की त्या परकीय भाषेतून मराठी भाषेमध्ये प्रचलित झाला? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन. लक्षात ठेवा, पेशवा हा जो आहे हा मूळतः फारसी शब्द होता, तर तोच मराठीमध्ये प्रचलित झालेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला दोन हजार एकवीसमध्ये विचारला होता आणि दोन हजार तेवीसमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक खालीलपैकी कोणते आहे? पहा, ध्वनी म्हणजे जो साऊंड आहे तर त्याची तीव्रता मोजण्याचं एकक कोणतं आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर डेसिबल हे जे आहे हे ध्वनीचं तीव्रता मोजण्याचं एक एकक आहे. एकक म्हणजेच काय, तर ते एक आहे पहा युनिट आहे. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, सर्वसाधारणपणे महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात होते? पहा, प्रश्न मित्रांनो हा सर्वात इम्पॉर्टंट आहे, हिवाळी अधिवेशन आणि उन्हाळी अधिवेशन. पण प्रश्न काय आहे की साधारणतः महाराष्ट्र राज्याचं जे विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन असतं हे कोणत्या शहरामध्ये होतं? यावर आपल्याला मित्रांनो दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे.
तर जे हिवाळी अधिवेशन आहे ते नागपूर या शहरामध्ये भरवण्यात येतं. पर्याय दोन आपलं योग्य उत्तर होईल. तर नागपूर ही जी आहे ही महाराष्ट्र राज्याची उपराजधानी देखील आहे. पहा, नागपूर महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई, उपराजधानी आहे आणि नागपूर. तर नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन भरवलं जातं. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, अकलेचा खंदक या अर्थाचा अलंकारिक शब्द कोणता आहे? पहा, अकलाच अकलेचा खंदक हा जो अर्थ आहे किंवा हा जो एक अलंकारिक शब्द आहे तर त्याचा अर्थ काय होतो? उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक दोन, तर अत्यंत मूर्ख माणूस किंवा अत्यंत मूर्ख मनुष्य त्यालाच म्हटलं जातं पहा अकलेचा खंदक. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होई-, उत्तर होईल. मित्रांनो, जेवढे काही महत्त्वाचे अलंकारिक शब्द आहेत, सोबतच जेवढे काही वाक्प्रचार आहेत, सोबतच म्हणी झालं, एकवचन अनेक वचन, जे काही असे महत्त्वाचे शब्द आहेत, समानार्थी विरुद्धार्थी, त्या प्रत्येक एका एका टॉपिकवर आपण जवळपास दोनशे दोनशे शब्द जे आहेत ते घेतलेले आहेत. त्या सर्वांच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ते देखील व्हिडिओ पाहून घ्या. म्हणजे आपले जवळपास परीक्षेमध्ये तीन प्रश्न जे असणार आहेत हे फिक्स आपल्याला याच व्हिडिओमधून येणारे आहेत. प्रश्न क्रमांक सहावा आहे, स्वतःच्याच फायद्याचा विचार करणारा या अर्थाचा शब्द कोणता होईल? पहा, नेहमी स्वतःचाच फायदा पाहून त्याचा विचार करणारा त्या अर्थाचा शब्द काय आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर स्वार्थपरायण असं त्याला म्हटलं जातं. की जेव्हा आपण विचार करायचा तो स्वतःच्याच फायद्याचा करायचा, अशाला म्हटलं जातं स्वार्थपरायण. निस्वार्थ म्हणजे काय? कसल्याही पद्धतीचा किंवा कोणत्याही प्रकारच्या स्वतःच्या फायद्याचा विचार न करणारा त्याला म्हटलं जातं पहा निस्वार्थ, म्हणजे कसलाही स्वार्थ नसलेला. आणि या ठिकाणी स्वार्थपरायण म्हणजे काय? स्वतःच्या फायद्याचा विचार करणारा. ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली होती? इतिहासावर हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि आतापर्यंत हा प्रश्न आपल्याला तीन वेळा विचारण्यात आलेला आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर जेवढ्या काही आपल्या अशा संस्था आहेत, तर संस्था झालं किंवा जे काही गृह ग्रुप असणार आहेत त्याची संस्था आणि त्याचे संस्थापक देखील आपण एका व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, त्यातीलच हा प्रश्न आहे. तर बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल महात्मा ज्योतिबा फुले किंवा महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलेली आहे पहा बाल प्रतिबंधक गृहाची स्थापना. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, चिपको चळवळ. याच ठिकाणी पहा चळवळीच्या ऐवजी चिपको आंदोलन असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. तर चिपको आंदोलन किंवा चळवळ ही घटना कशाशी संबंधित आहे किंवा हे जे आंदोलन झालं ते कोणत्या घटकेशी संबंधित होतं? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर वृक्षतोडाशी संबंधित होतं चिपको आंदोलन. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, जर आपल्याला दोन हजार तेवीसच्या पूर्ण प्रश्नपत्रिका त्याच्या संदर्भ आणि स्पष्टीकरणासह जर पाहायच्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आपलं चॅनलची लिंक दिली आहे. पहा, मराठी नोकरी या नावाने चॅनल आहे, त्यावरती आपण प्रत्येक जिल्ह्याची प्रश्नपत्रिका पूर्ण संश्लेषणासह घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक नववा आहे, इंडिया हाऊस याची स्थापना कोणी केली? इंडिया हाऊस ही जी संस्था आहे त्याची स्थापना कोणी केली?
या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर श्यामजी वर्मा यांनी स्थापन केला आहे पहा इंडिया हाऊस. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, कारगिल विजय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आतापर्यंत विचारात घेतलं तर हा प्रश्न आपल्याला दोन हजार अकरा पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत टोटल असा नऊ वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कारगिल विजय दिवस किंवा विजय दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर सव्वीस जुलै हा जो दिवस आहे सव्वीस जुलै, तर या दिवशी विजय सॉरी कारगिल विजय दिवस जो आहे तो साजरा केला जातो. आणि मित्रांनो असेच आपल्याला जेवढे काही भारतातील म्हणजेच राष्ट्रीय दिनविशेष असणार आहेत त्यावरही डीपमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण तो देखील व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावात अहमदनगरमधून खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? पहा अठराशे सत्तावन्नला जो उठाव झाला होता त्याला स्वातंत्र्याचा उठाव देखील असं एक प्रकारे म्हटलं जातं. तर अठराशे सत्तावन्नचा जो उठाव झाला तर त्या उठावाला अहमदनगरमधून काही व्यक्ती जे आहेत सहभागी झाले होते, तर त्यापैकी खालीलपैकी कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर भागोजी नाईक हे जे आहेत हे अहमदनगरमधून किंवा अहमदनगर या जिल्ह्यामधून अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये सहभागी असणारे व्यक्तिमत्व आहे. पर्याय एक भागोजी नाईक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, पुणे जिल्ह्याच्या कोणत्या जिल्हाधिकाऱ्यांनी झिरो पेंडन्सी पॅटर्न ही प्रशासकीय सुधारणा लागू केली होती? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. हा प्रश्न करंट अफेअर्सवर विचारण्यात आलेला प्रश्न होता. तर पुणे जिल्ह्याचा असा कोणता जिल्हाधिकारी म्हणजेच कोणता कलेक्टर होता की त्यांनी झिरो पेंडन्सी पॅटर्न जो आहे हा सुरू केलेला होता? या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, तर चंद्रकांत दळवी हे जे आहेत पहा मित्रांनो, तर हे पुणे जिल्ह्याचे कलेक्टर होते. त्यावेळी त्यांनी झिरो पेंडन्सी पॅटर्न जो आहे ही प्रशासकीय सुधारणा एक आहे ती लागू केली होती किंवा ती सुरू केली होती. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल चंद्रकांत दळवी. प्रश्न क्रमांक तेरा आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडक सागर धरण असंही म्हटलं जातं? पहा मोडक सागर धरण याच धरणाला अजून कोणत्या नावानं ओळखलं जातं? तर त्याला ओळखलं जातं वैतरणा धरण या नावाने. आणि मित्रांनो जेवढे काही महाराष्ट्रामधील आपल्या महत्त्वाच्या नद्या आहेत आणि त्या नद्यावरती असणारे जे काही धरणं आहेत त्यावरही आपण एक शॉर्ट व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो देखील व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रात जेवढे काही धरणं आहेत ते पूर्ण धरणं कोणत्या नदीवरती आहेत हे देखील समजून जाईल. कारण यावरती आपल्याला हमेशा एक ते दोन मार्कसाठी सॉरी एक ते दोन प्रश्न हे आपल्याला नेहमी विचारले जातात.
प्रश्न क्रमांक चौदा आहे, विंग्स ऑफ फायर म्हणजेच मराठी त्याला अग्निपंख म्हटलं जातं, तर हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. जे काही आत्मचरित्र आणि त्याचे लेखक किंवा ते कोणाच्या जीवनावर आधारित आहे यावर आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात. तर अग्निपंख किंवा आपल्याला असं विचारलं जातं विंग्स ऑफ फायर, त्याला कंसामध्ये अग्निपंख देखील दिलं जातं. तर हे जे आत्मचरित्र आहे हे आहे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामचं आत्मचरित्र आहे. पहा अग्निपंख. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, वंदे मातरम हे गीत कोणत्या कादंबरीतील आहे किंवा कोणत्या कादंबरीमधून घेण्यात आलेलं आहे वंदे मातरम? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर आनंदमठ नावाची कादंबरी आहे आणि त्या कादंबरीमधून वंदे मातरम हे गीत घेण्यात आलेलं आहे. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, सरहुल हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? मित्रांनो प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, कारण उत्सव, सण आणि जे काही राज्य आहे त्यावर आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात. त्यातीलच हे आहे पहा सरहुल नावाचा उत्सव जो की कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर सरहुल हा जो आहे हा झारखंड राज्यामध्ये साजरा करण्यात येणारा उत्सव आहे. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, चार नगरातील माझे विश्व हे कोणत्या व्यक्तीचे आत्मचरित्र आहे? चार नगरातील माझे विश्व हे कोणाचं आत्मचरित्र आहे? उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर जयंत नारळीकर हे जे आहेत यांच्या जीवनावर आधारित आहे पुस्तक किंवा त्याला आत्मचरित्र म्हणू शकतो, चार नगरातील माझे विश्व. ऑप्शन क्रमांक दोन उत्तर होईल जयंत नारळीकर. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, कोणत्या क्रिकेटपटूच्या नावावर कसोटी पदार्पणात शतक झळकवण्याचा विक्रम नोंदवण्यात आलेला आहे? पहा या ठिकाणी आपल्याला कोणत्या म्हणजे असा खालीलपैकी प्रश्न विचारला जातो, तर खालीलपैकी असा कोणता क्रिकेटपटू आहे की त्याच्या नावावर कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण म्हणजेच काय, तर त्याला आपण म्हणतो पहा डेब्यू केला, म्हणजे त्याच्या पहिल्याच कसोटीमध्ये त्यानं शतक झळकवलं आहे, असा कोणता खेळाडू आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, सौरव गांगुली जो आहे यांनी ज्यावेळी क्रिकेटमध्ये टेस्ट क्रिकेटमध्ये त्यांचा डेब्यू झाला तर त्याच वेळी त्यांनी पहिल्याच मॅचमध्ये किंवा पहिल्याच कसोटीमध्ये शतक झळकवलं होतं. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, प्रथम महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्तकर्ता खालीलपैकी कोण व्यक्ती आहे? पहा कर्ताच्या ऐवजी सरळ सरळ आहे पहा करणारा, प्रथम म्हणजेच पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झालेला व्यक्ती कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पु ल देशपांडे हे जे व्यक्तिमत्व आहे यांना पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार जो आहे तो देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला होता किंवा मिळालेला होता. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक वीस आहे, खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? पहा, ज्ञानपीठ मिळा पुरस्कार मिळालेले लेखक खालीलपैकी कोण आहेत? म्हणजे यापैकी तीन असे लेखक आहेत की त्यांना आतापर्यंत ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला नाही, तर एक असा व्यक्तिमत्व आहे किंवा असे लेखक आहेत की त्यांना देण्यात आला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक एक भालचंद्र नेमाडे जे आहेत यांना ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेला आहे. सतीश आळेकर, गोविंद देवल आणि नारायण आपटे या तिघांनाही देण्यात आलेला नाही. एकमेव आपलं व्यक्ती आहे तर भालचंद्र नेमाडे ऑप्शनमध्ये. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, लाहोर कट खटल्यात खालीलपैकी कोणाला फाशीची शिक्षा देण्यात आली होती? पहा, लाहोर कट खटला जो चालला होता तर त्यामध्ये कोणाला फाशीची शिक्षा झाली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर वरील सर्व. वरील सर्व म्हणजे कोण? तर भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या तिघांनाही तिघांनाही लाहोर कट खटल्यामध्ये फाशीची शिक्षा देण्यात आली होती. ती कधी देण्यात आली होती पहा, तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस म्हणजेच तो जो दिवस आहे यालाच शहीद दिन म्हणून देखील ओळखलं जातं. पहा, शहीद दिवस कधी? तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस. आणि जो आज व्हिडिओ घेत आहोत पहा मित्रांनो, तर आज देखील तेवीस मार्च आहे, म्हणजेच शहीद दिवस आजच आहे. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. वरील सर्वांनाच म्हणजेच भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या तिघांनाही लाहोर कट खटल्या प्रकरणामध्ये फाशीची शिक्षा देण्यात आली होती. प्रश्न क्रमांक बावीस आहे, वास्को the gamma भारतात सर्वप्रथम इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये आला, पण तो कोणत्या ठिकाणी आला होता? पहा, या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न हे विचारले जातात. वास्को the gamma सर्वप्रथम भारतामध्ये कधी आला? चौदाशे अठ्ठ्याण्णव या वर्षी. दुसरा प्रश्न काय आहे की तो भारतामध्ये कोणत्या ठिकाणी आला? तर तो पोहोचला होता पहा कालिकत बंदरावरती. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर असणार आहे. पहा, कालिकत बंदरावरती तो पोहोचला होता कधी? तर चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये. ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावातील तात्या टोपे यांचं मूळ नाव काय होतं? पहा, अठराशे सत्तावन्नचा जो उठाव झाला त्यामध्ये तात्या टोपे हे जे एक व्यक्तिमत्व आहे हे देखील महत्त्वाचं होतं. तर त्यांचं मूळ नाव म्हणजेच खरं नाव काय होतं? तर तात्या टोपे यांचं मूळ नाव आहे रामचंद्र पांडुरंग. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र खालीलपैकी कोणते होते? यावर मित्रांनो आपल्याला तीन प्रश्न लक्षात ठेवा. पहिला प्रश्न काय आहे की सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. कधी केली यावर एक प्रश्न विचारला जातो, तर अठराशे त्र्याहत्तर या वर्षी केलेली आहे. तिसरा प्रश्न काय आहे की सत्यशोधक समाजाचे मुख्यपत्र म्हणजे मुखपत्र कोणतं होतं? तर मुखपत्र होतं पहा त्यांचं दीनबंधू. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, कोणी केली? महात्मा फुले. कधी केली? अठराशे त्र्याहत्तर आणि मुखपत्र दीनबंधू. ऑप्शन क्रमांक तीन आपलं करेक्ट उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, यमुना गंगा नदीचा संगम कोठे होतो? पहा, यमुना आणि गंगा या ठिकाणी एकच शब्द झालेला आहे. पहा, तर शब्द असा आहे, यमुना आणि गंगा या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर प्रयागराज या ठिकाणी यमुना आणि गंगा नदीचा संगम होतो. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस प्रश्नापैकी आपल्याला किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या महाराष्ट्र एक्झाम या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, हे जे चॅनल आहे हे आपल्या मराठी नोकरीचं दुसरं एक चॅनल आहे पहा, त्यामुळे थोडंसं कन्फ्यूज होऊन जाऊ नका. यावरही आपलं सेम टेलिग्राम चॅनल आहे, कारण आपण प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ जी आहे ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण पोस्ट करत असतो. चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण फक्त जायचं आहे, चॅनलला जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ त्या ठिकाणी मोफतमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.